राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. आज अचानक पुणे या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक घटली. तर मित्रांनो, आज दिनांक आहे 25 जून 2024. बाजार समिती मंचर वणी आवक 443 क्विंटल, कमीत कमी दर 2500 रुपये क्विंटल. सर्वसाधारण आहे 3010 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 3510 रुपये क्विंटल. जुन्नर नारायणगाव आवक 32 क्विंटल, कमीत कमी 1100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 2800 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3300 रुपये क्विंटल. बारामती आवक 439 क्विंटल, कमीत कमी 900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 2200 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3000 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक 7742 क्विंटल, कमीत कमी 1000, सर्वसाधारण 2000, जास्तीत जास्त दर 3000 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी. पुणे जिल्ह्यातील हे होते आजचे कांदा बाजारभाव.